गाडी नवीनच आहे. चप्पल बघा की त्याची चप्पल पूर्ण तुटली. अरे
मी Sanjeev Kumar Koli. Market yard road, market yard ते बोरामणी नाका हे अ, मृत्यूचं सापळा असलेलं रोड तयार झालेलं आहे. जिथं माणसांनी मृत्यूला आमंत्रण देण्याचा रोड आहे, तिथं माणूस वाचण्याची शक्यता बिलकुल नाही. आज सकाळी मी वॉकिंगवरनं घरी जात असताना अ, पेट्रोल पंपाच्या अलीकडे माणसाला टायरखाली घेतला. अनिल शिंदे म्हणून माणसाला घेऊन ते बोरामणी नाकापर्यंत ओढत घेऊन आला कंटेनरवाल्यांनी. यो सिद्धारामेश्वरची कृपा म्हणायचं, तो माणूस सिद्धारामेश्वरचा भक्ताला मी जाऊन हे केलं आणि तिथल्या लोकांनी सहकार्य केल्यामुळे तो माणसाचा जीव वाचला. कमीत कमी एक पाचशे मीटर त्याला ओढत आणलेलं आहे. तिथं सगळं इथं जड वाहतूक बंद व्हायला पाहिजे आणि इथं लोक रोज ना रोज एक ॲक्सिडेंट होत आहेत. इथं मृत्यूला आमंत्रण, त्या रोडवरनं जायचं म्हटलं तर मृत्यूला आमंत्रण देण्यासारखं आहे. आणि पोलीस लोक काय करतात, पाचशे हजार रुपये घेतात आणि मोठे जड वाहनं सोडून टाकतात. तिथं लोक मरू दे अगर काहीही करू दे, त्यांना त्याच्याशी काही देणं घेणं नाही. आज सकाळी एवढं हे केलं तर पोलीस नव्हते, कोणी ट्रॉफिकवाल्या नव्हते. कमीत कमी तिथं हे थरारमय नाट्य, माणूस गाडीखाली अर्धा तास अडकून पडला होता. आम्ही प्रयत्न करून त्या माणसाचं काढून ॲम्ब्युलन्स बोलून त्याला सिव्हिलला पाठवलं. कोणीही मदत करायला तयार नव्हते पोलीसवाले. तरी अं, तिथल्या नागरिकांनी, सुजाण नागरिकांनी आणि मानव धर्म लक्षात ठेवून लोकांनी मदत करून त्याला आता मी सिव्हिलमध्ये घेऊन आलेला आहे. तर जीव वाचलेला आहे, त्याचा पाय केस झालेला आहे. तरी याचं याचं माननीय पोलीस कमिशनर साहेबांनी लक्ष घालून या रस्त्याचं हे मान्य तिथले जेल रोड पोलीस ठाणे किंवा ट्रॉफिकचे पी आय अधिकारी त्यांना अं, जातीने त्यांच्याकडं लक्ष देऊन सांगणे की बाबा त्या रोड मार्केट यार्डपासून ते किंवा ॲग्रो इंडस्ट्रीजपासून ते बोरामणी नाका ह्या रोडवर होईल तेवढं पोलीस जास्त ठेवणे, इमर्जन्सी गाडी ठेवणे, ॲम्ब्युलन्स ठेवणे. रोज एक दोन एक दोन ॲक्सिडेंट होत असतात. लहान लेकरं शाळेला ते जातात, मग आपण काय लोक मेल्यावर आपण त्यांना मदत करणार आहे?
हे अपघात किती वाजता झालं ते?
मी हे सकाळी साडेआठ वाजता झालं.
साडेआठ वाजता.
सकाळी साडेआठ वाजता अपघात झालेला आहे.
हां.
हा माणूस फळ घेऊन अं, बोरामणी नाकाकडे येत होता, तर पाठीमागं कंटेनरवाल्यांनी धडक दिलेली.